हॅलो फ्रेंड्स, मी Dr.pallavi. Friends, दही खाणे हे आपल्या शरीरासाठी, आरोग्यासाठी, पोटांच्या विकारासाठी खूप चांगले असते, हे तर आपल्याला माहीतच आहे. पण दह्याचा उपयोग खाण्याच्या व्यतिरिक्त स्किनसाठी, त्वचेसाठी बाहेरून लावण्यासाठी केला जातो. त्याचे खूप फायदे आहेत, हे तुम्हाला माहीत आहे का? त्वचेच्या बऱ्याच समस्या दूर करण्यासाठी दही हा एक रामबाण उपाय आहे. दह्यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात. सोबतच यामध्ये लॅक्टिक ॲसिड व अल्फा हायड्रॉक्झी ॲसिड हे घटकसुद्धा असतात, जे आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर व लाभदायक असतात. पण आपल्यापैकी बरेच लोकांना माहीत नसते की त्वचेच्या विविध समस्यांवर दही हे कसे वापरावे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दही कसे वापरावे, त्याचे काय काय फायदे आहेत व दही स्किनवर लावण्याची योग्य पद्धत कोणती याबद्दल माहिती देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तुम्ही तुमच्या चेहऱ्यावरती, शरीरावरती कुठेही चेहरा स्वच्छ पाण्याने करून डायरेक्ट दही हे लावू शकता. याने चेहऱ्यावरील काळपटपणा व टॅनिंग हे दूर होण्यास मदत होते. दही लावून 10 ते 15 मिनिट ठेवून नंतर पाण्याने धुवून टाका. जर डोळ्याभोवती डार्क सर्कल कमी करण्यासाठी तुम्हाला दही वापरायचे असेल तर त्यासाठी तुम्ही दह्यामध्ये चिमूटभर हळद टाकून हे मिश्रण डोळ्याभोवती 10 मिनिट लावून नंतर धुवून टाका. याने डोळ्याभोवतीचा काळपटपणा व डार्क सर्कल कमी होतो. तसेच संपूर्ण चेहऱ्याला लावण्यास ग्लोईंग ब्राईट स्किन तर मिळतेच, शिवाय पिंपल्स, मुरूम इत्यादीसुद्धा कमी होतात. तुम्ही थोडा वेळ दह्याने चेहऱ्याला मालिश करूनसुद्धा त्याने अनेक फायदे मिळवू शकता. चेहऱ्यावरती दह्याने मालिश केल्याने त्वचेचे डेड स्किन लेअर, मृतकोशिका ह्या निघून जातात व चेहरा हा ग्लोईंग बनतो. दही लावल्यामुळे ते चेहऱ्यावरील तेलाच्या अतिरिक्त प्रोडक्शन म्हणजेच उत्पादन होण्यावर सुद्धा कंट्रोल करते. दही व कॉफी हे मिश्रणसुद्धा तुम्ही चेहऱ्यावर लावू शकता. दही व कॉफी हे एक उत्तम एक्सफोलिएटर आहे, म्हणजेच त्वचेवरील घाण, मृतकोशिका यांना त्वरित काढून टाकण्याचे काम करते. यासाठी दह्यामध्ये 1 चमचा कॉफी पावडर टाकून हे मिक्स करून चेहऱ्यावर 5 मिनटं मसाज करा व तसेच 10 मिनटं ठेवून नंतर ते पाण्याने स्वच्छ धुवून टाका. अशा विविध प्रकारांनी तुम्ही दही हे स्किनसाठी वापरू शकता. दही लावल्याने काय काय फायदे होतात ते आता आपण पाहूयात. दही चेहऱ्यावरील काळपटपणा, डाग, पिगमेंटेशन, टॅनिंग कमी करते, त्वचेला पोषण देते, मऊ व सॉफ्ट बनवते, ब्राईट आणि ग्लोईंग बनवते, त्वचेला मॉइश्चराईज ठेवते, कोरडेपणा कमी करते, डेड स्किन लेअर साफ करते, तसेच त्वचेवरील ऑइल प्रोडक्शन कंट्रोलमध्ये ठेवते. त्यामुळे पिंपल्स, ॲक्ने, मुरूम, सुरकुत्या इत्यादी कमी होतात व त्वचेमध्ये घट्टपणा वाढवते. तसेच त्यामुळे एजिंग प्रोसेससुद्धा कमी होते व चेहऱ्यावरील सुरकुत्या, फाईन लाईन्स इत्यादी लक्षणे कमी होतात. तसेच त्वचेवरील ॲलर्जी, खाज, रॅशेस इत्यादीसुद्धा दही हे कमी करते. अशा प्रकारे दही हे स्किनवर लावणे अत्यंत लाभदायी ठरू शकते. सध्यापुरते इतकेच. आणखी नवनवीन माहितीसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.